भाग 16वा. संध्याकाळी 5 वाजता सगळेजण हॉलमध्ये जमले होते. चहा पीत सगळ्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. वहिनी, अगं तू ड्रेस घालू शकतेस, असं रोज रोज साडी नेसायची गरज नाही, श्रद्धा म्हणाली. श्रद्धाचे बोलणे ऐकून सोनल लगेच बोलू लागली. दीदी, ती सून आहे या घरची, तिने साडीच नेसली पाहिजे. दीदी, हे तिचं सासर आहे, माहेर नाही. आता तिचं लग्न झालं आहे, सो तिने साडीच नेसली पाहिजे. इकडे सोनलचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. सोनल, तू जास्त बोलते असं नाही का वाटत तुला? हाच नियम तुलाही लागू होतो. तूही देशमाने घराण्याची सून आहेस. तुझं लग्न झालं आहे तर असे कपडे घालणं तुला योग्य वाटतं का? तूही रोज साडी नेस, देवराज यांनी सोनलला सुनावले. सोनल तिच्या बाबांना पाहतच राहिली. बाबा आपल्याशी असं काही बोलतील याची तिने कल्पनासुद्धा केली नव्हती. बाबा, मी या घरची मुलगी आहे. मी माहेरी आली आहे तर मी नक्कीच असे कपडे घालू शकते. ही तर इकडे राहते ना, माईंना आवडेल का तिने ड्रेस घातलेला? शाही परिवारातल्या सुना कधीच ड्रेस घालत नाहीत ना, सोनल म्हणाली. सोनल, तू कधीपासून निर्णय घ्यायला लागली? माईंनी आवाजात जरब ठेवून विचारलं. नाही माई, माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. सोनल, मग कसा अर्थ आहे? माईंनी कडक शब्दात तिची कानउघडणी केली. पुन्हा असं होता कामा नये, माई म्हणाल्या. सॉरी माई, सोनलने माफी मागितली. धैर्यशील, आजच शिवांगीसाठी चांगले ड्रेस घेऊन या. मला काहीच हरकत नाही तिने रोज ड्रेस घातले तर. बरं झालं श्रद्धा तू विषय काढलास ते. माझ्या लक्षातच आले नाही. धैर्यशील, तुला चालेल ना तुझ्या बायकोने ड्रेस घातलेले? माईंनी धैर्यशीलला विचारलं. माई, मला काही हरकत नाही. धैर्यशील, मग ठीक आहे. आता तिला घेऊन जा आणि शॉपिंग करून या. येताना डिनरही करून या. माई. हो माई. धैर्यशील. ते दोघेही बाहेर जायला निघतच होते की आत्याने शिवांगीला आवाज दिला. थांब शिवांगी. आत्याने आवाज दिला तसे ते दोघे थांबले. काय झालं आत्या? शिवांगीने विचारलं. तू साडी चेंज करून ड्रेस घाल. ड्रेसमध्ये तुला कम्फर्टेबल वाटेल. आत्या. शिवांगीने एकदा माईकडे पाहिलं. माईंनीही तिला होकार दिला होता तशी ती पटकन तिच्या रूमकडे जायला निघाली. 5 मिनिटातच यायचं हं, धैर्यशील मोबाईलमध्ये पाहत म्हणाला. अरे. आत्या बारीक डोळे करून धैर्यशीलकडे पाहत म्हणाल्या.
हो, शिवांगीने म्हटलं. आणि पटकन जा. आणि पटकन जिना चढून वर निघून त्याच्याकडे पाहत म्हणाला, आता तू काय म्हणालास? त्याच्याकडे पाहत आत्या म्हणाल्या. आता तू काय म्हणालास? आत्याने विचारले. काय म्हणालो? त्याने खांदे उचकावत विचारलं. भाई, ते तू आत्ता म्हणालास लेडीजना तयार व्हायला अर्धा तास लागतो, श्रद्धाने म्हटले. हा मग? धैर्यशील भुवया उंचावत सगळ्यांकडे पाहत म्हणाला. अरे पण आम्ही कुठे एवढा अर्धा तास लावतो तयार व्हायला? श्रद्धा वैतागत म्हणाली. सांगितलेलं बरं असतं नाही का? धैर्यशील म्हणाला. वा वा, श्रद्धा समोर पाहत म्हणाली. तिच्या आवाजाने सगळेजण त्या दिशेने पाहत होते. धैर्यशील तर तिला एकटक पाहतच राहिला. शिवांगी पायऱ्या उतरून खाली येत होती. भाई पुरे, वहिनी तुझीच आहे, रोजच पाहू शकतोस, श्रद्धा हळूच त्याच्या कानाजवळ जाऊन म्हणाली. तिच्या आवाजाने तो मात्र भानावर आला आणि इकडे तिकडे पाहत सरळ बाहेर निघून गेला. लाजला गं बाई लाजला, श्रद्धा खळखळून हसत म्हणाली. तिच्या बोलण्याने सगळेच हसले. तिला हसताना पाहून देवराज, माई आणि आत्या या तिघांना बरं वाटलं होतं. तर रत्ना आणि सोनलचा चेहरा मात्र निर्विकार ठेवला होता. श्रद्धाला पहिल्यासारखं हसताना पाहून माईंना खूप बरं वाटलं होतं. नेहमी अशीच खुश राहा श्रद्धा, माई हसत श्रद्धाला म्हणाल्या. हो माई, आता मी खुश राहील. कुणामुळे मी दुःखी राहणार नाही. माई, नको काळजी करूस. तुझी श्रद्धा लेचीपेची नाही. मधल्या काही काळात फक्त डोळ्यावर जी पट्टी बांधली होती आता ती उघडली. श्रद्धा शिवांगी पटकन सगळ्यांना बाय बोलून बाहेर जायला निघाली. नीट सावकाश जा गं, काही घाई करू नका घरी यायची. रात्री 10 वाजले तरी चालेल, आत्या शिवांगीला म्हणाल्या. हो आत्या, मागे वळून शिवांगीने म्हटले. पार्किंगमध्ये कार पार्क करून दोघेही मॉलच्या आत निघून गेले. सेकंड फ्लोअरवर लेडीज सेक्शन आहे, तू जाऊन शॉपिंग करून घे. हे कार्ड घे, धैर्यशील तिच्याकडे कार्ड देत म्हणाला. तुम्ही नाही येणार? शिवांगीने लहान मुलींसारखा चेहरा करून विचारले. नो, माझं काय काम आहे? तू जाऊन शॉपिंग कर, मला इथेच भेट, धैर्यशीलने म्हटले. शिवांगी, हो. शिवांगी सेकंड फ्लोअरवर निघून गेली तर धैर्यशील मोबाईल शॉपकडे निघून गेला. शिवांगी क्लॉथ शॉपमध्ये गेली. छान छान ट्रेडिशनल ड्रेस होते. तिला आवडले असे तिने 3-4 ड्रेस घेतले आणि मग त्या शॉपमधून बाहेर पडली. दुसऱ्या क्लॉथ शॉपमध्ये गेली जिथे कुर्ते, लेगीज होते.
तिथे तिने थोडीफार शॉपिंग केली. तिने फक्त तिला गरजेच्या ज्या गोष्टी होत्या त्या तिने घेतल्या आणि त्या शॉपमधून बाहेर पडली. ती थोडी पुढे आली होती की तिला कुणाचा तरी धक्का लागला. तसे ती समोरील मुलगी रागाने शिवांगीवर ओरडू लागली. इडियट, दिसत नाही का तुला गावंढळ मुलगी, तुझ्यामुळे माझ्या बॅग खाली पडल्या, बघून चलता येत नाही का? ती मुलगी चिडून शिवांगीला बडबड करत होती. हे यू, तुला ऐकू येत नाही का? या बॅगा तुझ्यामुळे पडल्या आहेत तर तू उचलून दे. ती मुलगी पुन्हा एकदा म्हणाली. मी का, तू स्वतः उचल त्या बॅगा, कारण चालताना तुझं लक्ष नव्हतं, तू येऊन मला धडकली. शिवांगीनेही तिला चांगलंच प्रत्युत्तर दिले. हे you down market, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी बोलायची? तुला माहिती तरी आहे का मी कोण आहे? ती मुलगी घमंडीमध्ये बोलली. का तुला माहीत नाहीये का तू कोण आहेस ते? हाताची घडी घालून शिवांगी तिरकस हसत उत्तर दिले. शिवांगीचे बोलणे ऐकून जी आजूबाजूला जमलेली पब्लिक होती ती त्या मुलीवर हसत होती. यू. ती मुलगी शिवांगीवर धावून जाणार होती की अचानक कुणीतरी शिवांगी आणि त्या मुलीच्या मध्ये येऊन थांबला. त्या व्यक्तीला पाहून ती शॉक झाली. धैर्यशील. धैर्यशील, हळूच ती मुलगी पुटपुटली. धैर्यशील होता तो. शिवांगी बराच वेळ आली नाही म्हणून तो तिला शोधत वर आला होता आणि इथे जमलेली पब्लिक पाहून तो इथे आला तर समोर त्याला ती मुलगी शिवांगीकडे धावून जात होती ते पाहताच तो पटकन शिवांगीसमोर जाऊन उभा राहिला. त्यामुळे समोरील जी मुलगी मध्ये थांबली त्या मुलीला पाहून धैर्यशीलचा चेहरा निर्विकार झाला. पण ती मुलगी धैर्यशीलकडे एकटक पाहत होती आणि हे पाहून शिवांगीच्या कपाळावर आठ्या पडल्या. तशी शिवांगी धैर्यशीलला मागून थोडी पुढे तिला खुन्नस देत म्हणाली, असं पाहू नये दुसऱ्याच्या नवऱ्याला. शिवांगीचे बोलणे ऐकून समोरील जी मुलगी होती तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि ती एकदम शिवांगीकडे रागाने पाहू लागली. डोंट. धैर्यशीलने रागीट कटाक्ष त्या मुलीवर टाकला आणि त्याच्या आवाजातला राग पाहून ती एक पाऊल मागे झाली. धैर्यशीलने शिवांगीचा हात पकडला आणि सरळ तिला तिकडून घेऊन जाऊ लागला की त्या मुलीने आवाज दिला, धैर्यशील, विसरलास का मला इतक्या लवकर? लग्नही केलं, खूपच फास्ट निघालास रे तू तर. ती मुलगी एक एक शब्दावर जोर देत म्हणाली. आपण कोण? धैर्यशील निर्विकार चेहऱ्याने विचारले.
त्याच्या अशा वागण्याने ती मुलगी अजून जास्त चिडली. ती पुढे काही बोलणार त्याआधीच धैर्यशीलने हात दाखवला. आम्हाला लेट होतोय, आमची डिनर डेट आहे ना, सो मला माझ्या वाईफला नाराज नाही करायचं, चल. धैर्यशील शिवांगीकडे पाहत तिचा हात पकडून तिला घेऊन निघून गेला. आणि इकडे ती मुलगी त्या दोघांनाही रागाने पाहत होती. काय आहे, झाला ना तमाशा, निघा आता. ती मुलगी चिडून जमा झालेल्या पब्लिककडे पाहत म्हणाली. ओ मॅडम, तुम्ही कुठल्या शहजादी आहात का जे आम्ही तुम्हालाच पाहत बसणार आहोत? पब्लिकमधला एक मुलगा म्हणाला. आणि त्या मुलाच्या बोलण्याने ती मुलगी पुन्हा भडकली आणि ती पुन्हा काही बोलणार तर त्याआधीच तिच्या एका मैत्रिणीने तिला आवाज दिला, अनाया चल. तिची मैत्रीण तिचा हात पकडून तिला घेऊन गेली. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? कथा आवडल्यास कथेला नक्कीच लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझी कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.